मित्रांनो, आपण आलो आहे आता छत्रपती संभाजीनगरमधील श्रीमान ज्ञानेश्वर पळसकर यांच्या घरी आलो आहे आपण. त्यांना आपण आपल्या indiagroचे काही प्रॉडक्ट दिले होते आणि खूप सुंदर असा त्यांना आपल्या या गहू या पिकावर खूप सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. आणि या अगोदरही आपण त्यांचा व्हिडिओ एक जेव्हा जमिनीत पीक आपलं उभं होतं त्यावेळेस आपण त्यांचा एक व्हिडिओ पण टाकला आहे, तो तुम्ही पाहिला असेल कदाचित. आणि त्यांच्या 25 गुंठे क्षेत्रामध्ये त्यांना गहू किती झालेला आहे त्याबाबत आपल्याशी आपण त्यांची चर्चा करूया. तर नमस्कार पळसकर साहेब.
नमस्कार.
पळसकर साहेब, तुमचं नाव पूर्ण सांगा ना जरा.
ज्ञानेश्वर लक्ष्मण पळसकर, राहणार पळशी.
बरं, किती वर्षापासून तुम्ही शेती करता साधारण?
मी जवळपास 12-13 वर्षापासून शेती करतो.
12-13 वर्षापासून शेती स्वतःच करता का शेती तुम्ही?
हा, स्वतः करतो.
बरं बरं, कुठलं उत्पन्न घेता तुम्ही?
सोयाबीन, मक्का, गहू, कांदे.
ओ अच्छा.
हम्म.
तर तुम्ही indiagroचे यावर्षी प्रॉडक्ट वापरले, तुमच्या भाषेमध्ये औषधं वापरले, तर एकंदरीत तुम्ही कुठल्या कुठल्या पिकाला आतापर्यंत आमचं हे इंडिया ॲग्रो कंपनीचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे, कुठल्या कुठल्या पिकाला?
हा, वापरलं. हम्म. मी पहिल्यांदा सोयाबीनला वापरलेलं.
ओके.
त्याच्यानंतर खतच नव्हतं टाकलं काही.
बरं.
रिझल्ट जिथं 7 क्विंटल होते 10 क्विंटल झालेले.
सोयाबीन.
हा.
बरं.
त्याच्यानंतर कांद्याला वापरलं.
बरं.
कांदा एक साईज राहिला आणि कलर पण खूप होता.
ओके.
हा.
अजून?
बस आता हे गव्हाला वापरलं मी आता. गव्हाला तिथं 8 क्विंटल होता, तिथं 17 क्विंटल झाला.
गव्हाला वापरलं. तर साधारण तुमचं गहू तुम्ही म्हणता जिथं समजा 8 क्विंटल होत होता, आणि शेत कसं होतं तुमचं त्यावेळेचं?
हम्म.
म्हणजे
शेत ते असं काही असं कडक होतं, पण आता हे भुवास्त्र टाकल्यापासून ना असं भुसभुशीत झालेलं.
भुसभुशीत झालं.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेताचं म्हणजे चांगलं, म्हणजे जमीन चांगली होती का काळीची होती का थोडी?
नाही, भोरकट होती, जसे हलके हलक्या साईज सर.
हलक्या साईजमध्ये टाकलं तुम्ही.
हा.
आणि साधारण किती किती जमीन होती तुमची साधारण ती?
ते आम्ही का 45 गुंठ्यामध्ये पेरलं होतं. एक बॅग पेरलेली 20 किलोची गव्हाची.
20 किलोची एक बॅग पेरली होती गव्हाची.
हा हा.
आणि साधारण तुम्हाला त्याचा किती रिझल्ट आला मग?
आम्हाला गहू होत होतं पहिल्यांदा तिथं 8 क्विंटल.
हां,
यावेळेस भुवास्त्र टाकल्यानंतर आम्हाला 17 क्विंटल गहू.
17 क्विंटल गहू झाला तुम्हाला.
हा हा.
तिथं म्हणजे आश्चर्य करण्यासारखंच आहे.
हम्म.
आम्हाला पण मित्रांनो यकीन नव्हतं की आपल्या भुवास्त्राचा एवढा परिणाम होईल. आणि मित्रांनो खरोखर त्यांना 17 क्विंटल आणि तेच सांगताय. बरं, इथून पुढं तुम्ही जे प्रॉडक्ट वापरणार आहे तर मग ते indiagroचेच वापरणार आहे का?
हा, हो.
इंडिया ग्रोचं.
आणि एकंदरीत बाकी बाकी तुमच्या शेजारी पाजारी शेतकऱ्यांना तुम्ही काही त्यांना सांगितलं की असं हे वापरा म्हणून?
सांगितलेलं आहे मी, ते म्हणे बघू म्हणे मी.
हा, बघू म्हणता.
हा.
म्हणजे आजही लोक विश्वास ठेवत नाही.
हा.
तुम्ही सुरुवातीला पण तुम्हाला असं वाटलं होतं म्हणजे हा फरक पडेल का नाही मग एकंदरीत तुम्हाला हे कोणी दिलं होतं हे प्रॉडक्ट?
हा. ते आता त्याचं नाव
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
तेच ना.
तर ठीक आहे, ठीक आहे.
हं.
तुमच्या आमच्या एक डिस्ट्रीब्युटरनं तुम्हाला ते दिलं होतं, काय हरकत नाही आहे.
त्याचं नाव.
त्यांना सगळे अण्णा म्हणतात, तुम्ही पण अण्णाच म्हणतात, तुम्हाला अण्णाच माहिती आहे, त्यांचं नाव कदाचित माहीत नाही, काही हरकत नाही. धन्यवाद. तर बाकी तुम्ही ज्या इतर पिकाचा जो रिझल्ट घेतला होता, तर कांद्याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
कांद्याचा रेट खूप छान आला, कलर खूप होता कांद्याला.
खूप कलर होता.
हं.
आणि भाव?
भाव बी नंबर एक भेटला.
भाव पण नंबर एक भेटला. तुम्ही मला वाटतं काहीतरी कोथिंबीरसाठी पण भुवास्त्राचा वापर केला होता ना?
कोथिंबीरसाठी नव्हतं केलं आम्ही.
नाही केला होता.
नाही.
मग त्याच्या अगोदर जे तुम्ही कांदा घेतला होता तिथंच कोथिंबीर टाकली होती ना?
हा, तेच टाकलं.
मग त्याचा पण तुम्हाला परिणाम ते जाणवला ना मग दरवर्षीपेक्षा?
हा, जाणवलं. नंबर नंबर एक कोथिंबीर.
नंबर एक कोथिंबीर तुमची झाली.
हं.
तर
बाकी लोकांच्या पिवळ्या झाल्या, आपली पिवळी नव्हती झाली कोथिंबीर, हिरवीगार होती.
आणि तुम्हाला साधारण किती कोथिंबीर किती होती तुमची?
आमची काय 20 किलो होती.
20 किलो.
हं.
Okay okay okay. आणि बऱ्यापैकी उत्पन्न झालं असेल मग.
हा, 10,000 गड्डे निघले 20 किलो.
वा वा वा, खूप सुंदर.
हं.
तर मित्रांनो, असा हा आपल्या गावावर यांनी घेतलेला हा रिझल्ट आहे आणि खूप सुंदर असा रिझल्ट आहे. आणि त्यांचे हे गव्हाचे इथं तुम्हाला गोण्या पण दिसतं मित्रांनो. आणि त्यांनी अनेकांना पण ते वापरण्यास सांगितलं आहे. सुरुवातीला शेतकरी बांधव हा विश्वास ठेवत नाही, पण हा आणि गव्हाचा दर्जा पहा मित्रांनो, त्यांच्या गव्हाचा दर्जा हा दिसतोय तुम्हाला. तर नंबर 1चा हा गहू आहे आणि कुठंच काही असा म्हणजे त्याचा दिसायला एकदमच सुपर असा गहू आहे मित्रांनो. आणि खाण्यासाठी पण हा गहू एकदम उत्तम आहे. आणि एक विशेष म्हणजे जे गहू घरी आणल्याबरोबर त्यांचा गहू एका दिवसात सेल घरी झालेला आहे आणि त्यांना कसं त्यांनी सेल केला आणि त्यांना काय भाव मिळाला त्या बाबतीत पण ते बोलतील. तर तुम्ही घरी आणल्याबरोबर तुमचा गहू तुमचा सेल झाला तुम्ही म्हटले होते, तर कसं झालं आणि कुठं तुम्ही सेल केला आणि तुम्हाला काय भाव मिळाला जरा सांगा.
आम्ही घरगुतीच विकला गहू. इथं शेजारी बाजारला 3000 क्विंटलने विकला.
3000 रुपये क्विंटलनं विकला, संपूर्ण विकला तुम्ही गहू मग.
हम्म. संपूर्ण आहे.
वा वा वा, धन्यवाद. म्हणजे गव्हाचा दर्जा पण चांगला, खायला पण गहू चांगला आणि एक ऑर्गॅनिक असल्यामुळे चव पण त्या गव्हाची वेगळीच लागते मित्रांनो.
हो. चांगलं. चांगले चांगले.
तर बाकी लोकांना तुम्ही सजेस्ट करणार मग की हेच तुम्ही उत्पन्न वाढवा.
हा, माझं म्हणणं आहे बाबा, हा प्रोडक्ट वापरून पहा तुम्ही एक वेळेस तरी.
ओके, आणि विषमुक्त शेती जे म्हणतो आपण, तर ती आपण करूयात.
हा. हां हां.
पेस्टिसाईड आपण जे प्रॉडक्ट आहे ते थोडे टाळूयात आणि ऑर्गॅनिककडं वळूया आणि हा आयुष मंत्रालयाचा प्रोग्राम जो आहे तर तो आपण पुढं चालूया असं मला वाटतं. तर धन्यवाद, तुम्ही आपल्या आमच्या या Milifestyle Success Academy या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल आणि आपली माहिती सांगितल्याबद्दल ज्ञानेश्वर पळसकरजी, खूप खूप धन्यवाद आपले.